फाशी द्या, फाशी द्या.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ पुण्यात जन आक्रोश मोर्चा. मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी तसेच या घटनांचा निषेध करण्यासाठी आज पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात येणार आहे. लाल महाल इथून आज सकाळी अकरा वाजता जनआक्रोश मोर्चाला सुरुवात झाली आहे. हा मोर्चा लाल महाल, फडके हौद चौक, खडीचे मैदान चौक, पंधरा ऑगस्ट चौक, लडकत पेट्रोल पंप, नरपतगिरी चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, नेहरू रस्ता, गणेश रस्त्यावरील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आलाय. या मोर्चामध्ये भाजपाचे आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे, मनोज जरांगे पाटील, आमदार क्षीरसागर आणि देशमुख कुटुंबीय सहभागी होणार आहे.
लक्षात घ्या, संतोष देशमुखांच्या हत्येला पंचवीस दिवस झाले. संतोष देशमुख हा भाजपचा बूथ प्रमुख होता, भाजपचा कार्यकर्ता होता. भाजपच्या नेत्यांना कुठली जाणीव नाही का का त्यांना न्याय द्यायचा नाही? तुमचं जर एखाद्या छोट्याशा कुठल्या जर हिंदू बांधवांवर किंवा कोणावर अन्याय झाला तर जन आक्रोश मोर्चा निघतो आणि तुम्ही साधं मुख्यमंत्री म्हणून फडणवीस का गेले नाहीत मस्साजोग मध्ये देशमुख कुटुंबियांना भेट घ्यायला, सांत्वन करायला? तुम्हाला धनंजय मुंडेची एवढी भीती आहे का? का धनंजय मुंडे खरोखरच बीडचा आका आहे हे तुम्हाला मान्य आहे? आणि जर तुम्हाला एवढ्याच गोष्टी जर वाटत असतील तर तुम्ही सरळ सरळ राजीनामा द्या आणि धनंजय मुंडेच्या हातात बीड नाही तर अख्खा महाराष्ट्र द्या. जर तुम्हाला संतोष देशमुखांना जर न्याय द्यायचा नसेल तर संबंध महाराष्ट्रातून कोणी तुमच्यावर विश्वास ठेवायचा? एवढी दहशत आहे का तुमच्यावरती? अहो, तुम्ही सीएम आहात आणि एका डीएम ची सीएम वरती एवढी दहशत असावी? एवढा लाचार मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलाय का? तुम्ही फक्त आणि फक्त धनंजय मुंडे आणि त्यांच्या टीमला वाचवण्यासाठी हे सगळं करत आहात का? महाराष्ट्र आज तुम्हाला पंचवीस दिवस झालं न्याय मागतोय आणि तुम्ही साधी कुठल्याही प्रकारची त्यांची भेट घेतली नाही, त्यांना कुठल्याही प्रकारची मदत केली नाही, धनंजय मुंडेच्या विरोधात कुठलं स्टेटमेंट दिलं नाही, हे अतिशय चुकीचं आहे. आणि यासाठी तुम्ही धनंजय मुंडेंवरती ऍक्शन घेतली पाहिजे, त्यांचा राजीनामा तर पहिला घेतला पाहिजे. आणि जर त्यांनी राजीनामा नाही दिलं तर तुम्ही महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री स्वतःला म्हणत असाल तर त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे.
आणि तरच संतोष देशमुखांना तुम्ही न्याय देऊ शकाल असं आम्हाला वाटतं.
झालेला आहे. संतोष देशमुखांची जी निर्घृण हत्या झाली, या आधी पण भरपूर हत्या झाल्या आहेत बीडमध्ये. अक्षरशः कायद्याचं राज्य राहिलेलं नाहीये. बीडचे जे बांधव आम्हाला सांगतायत की या ठिकाणी अतिशय म्हणजे राजकीय वरदहस्त असल्यामुळे, धनंजय मुंडेंनी राजकीय वरदहस्त असल्यामुळे वाल्मिक कराडवर कुठलीही शिक्षा होत नाहीये किंवा वाल्मिक कराडला कुठेतरी गुन्ह्यातनं अ, सोडवण्याचा प्रयत्न केला जाते. ह्या गोष्टीचा अख्ख्या महाराष्ट्रातनं निषेध होत असताना राजकीय अ, आपले मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी नैतिक जबाबदारी ठेवून एक महिना झालं आपले आरोपी सापडत नाहीयेत. आमच्या जर पोलिसांनी ठरवलं तर एका रात्रीत आरोपी पाताळातनं धुंडून काढण्याची त्यांची क्षमता असताना या पुढाऱ्यांमुळं आणि या हरामखोरांमुळं या ठिकाणी अ, अ, कुठेतरी वाल्मिक कराडला वाचवलं जातंय. ही संस्कृती महाराष्ट्रात चालणार नाही. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, शिवशाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. या ठिकाणी कुठलाही अत्याचार चालणार नाही, हे पहिलं लक्षात घ्या मुख्यमंत्र्यांनी. आणि नैतिक जबाबदारी ठेवून एक महिना झाला इथं आमचे आरोपी भेटत नाही संतोष भाऊचे, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची सर्वांची विनंती आहे.
जय शिवराय. मी रत्नागिरीची आहे. शिक्षणासाठी इथे पुण्यामध्ये असते. आज आरोपी आहेत जे पुण्यामध्ये सापडलेले आहेत. पुणे हे आपण अ, ऐकून असतो की विद्येचे माहेरघर सगळेजण म्हणतात. पुणे विद्येचे माहेरघर होता होता गुंडांचे माहेरघर, आरोपींचे माहेरघर कधी झालं हा प्रश्न आज मनाला भासवतोय. आज आम्ही शिक्षणासाठी असतो. आमच्या मुलींची सुरक्षतेची काळजी कोण घेणार आहे हा प्रश्न मला अ, पोलीस प्रशासनाला विचारायचा आहे. आज बावीस दिवस उलटून गेले तरी देखील आरोपीला अजूनही त्याच्यावरती कारवाई झालेली नाही. पोलीस प्रशासन देखील कारवाईमध्ये दिरंगाई करतंय. आज एका आईने तिचा पुत्र गमावलेला आहे, पत्नीने तिचा पती ग- गमावलेला आहे. अ, वैभवीताई माझ्यासारखीच एक मुलगी आहे, मी सुद्धा एक मुलगी आहे. मी तिचं दुःख समजू शकते. तिने आपला बाप गमावलेला आहे. आमचा समाज आहे हा मराठा समाज आहे, हा कुठल्याही आरक्षणाच्या कुबड्या न घेता वरती आलेला समाज आहे. या आरक्षण या समाजावरती जर तुम्ही अन्याय करणार असाल तर तो आम्ही खपवून घेणार नाही.
सर्व मराठा सेवकांना विनंती आहे दिवसांनी लाल महालाच्या मागच्या बाजूला जे गणपती मंदिर आहे, त्या गणपती मंदिरापासून शनी मंदिराच्या साईडनी उभं राहून आपण पहिल्या आपले माननीय मनोज जरांगे पाटील हे
आणि जर पोलिसांना पोलिसांमध्ये धमक नसेल आरोपींवरती योग्य ती कारवाई करायची, त्यांना फाशी देण्याची, तर मी पुन्हा एकदा सांगते, मराठ्यांना तुम्ही फ्री हँड द्या. आम्ही इथल्या लाल महालाच्या चौकातच आरोपींना ठेचून ठेचून मारू हे सांगू. जय शिवराय.
सातत्याने जे काही आरोपी सापडतात, म्हणजे थोडक्यात वाल्मिक कराड असेल तो देखील पुण्यातच शरण आला आणि जे तीन आरोपी फरार होते ते देखील पुण्यातलंच सापडण्यात आले.
थोड्या याच्या आतमध्ये आहे. तर तरी सर्व मराठा सेवकांना विनंती आहे की सर्व जे आपले पोलीस बांधव आहेत मराठा सेवक, त्यांनी
तर एकूणच या सगळ्यांमध्ये पुण्याचा थेट संबंध येतोय असं वाटतंय.
हो हो नक्कीच.
शनी मंदिराच्या साईडला म्हणजे
पुण्यासारख्या ठिकाणी जर आरोपींना लपण्याची जागा मिळत असेल,
त्यांना जे आश्रय देतात जे आश्रय देतात त्यांना आता.
पोलिसांच्या उभ्या आहे त्यांच्यावरती उभं राहून
हे हे सगळं सरकारमुळे होते. आता जे पदावरती नेते बसलेले आहेत त्यांच्यामुळे होत आहे. हेच जर ही सेम गोष्ट जर आम्ही ह्यांच्या माणसासोबत केली असती तर हे गप्पा बसले असते का?
जय शिवराय सर्वांना. वर्षाच्या पुढे फक्त महिला राहतील, ज्या महिला भगिनी आहेत त्या पुढे मोर्चाच्या राहतील
हा धनंजय मुंडे जो आता बोलतोय हा गप्पा बसला असता का? वाल्मिक कराड गप्पा बसला असता का? हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे.
आणि चार चारची प्रत्येकाने लाईन करायची. सर्व बांधवांना भगिनींना विनंती करण्यात येत आहे.
माझं नाव अंकिता जाधवराव.
महाराष्ट्रात अराजकता निर्माण होईल असे वक्तव्य तुमच्याकडनं केलं जात असं सुद्धा म्हटलं त्यांनी.
अरे तुम्ही का पालाच लागलेत माणसाला अराजकता काय? आणखीन आम्ही शांतच आहे. आम्ही आणखी सांगत होतात तीनदा सांगितलं धनंजय मुंडेला भाषणातून, तो या लोकांना आवरे म्हणून, तुम्ही दोघा बहीण भावाने आवरा म्हणून. हे लोक आवरत नाहीत. यांनी लय देवाला केलं साहेब, तुम्हाला माहित नाही. इतका त्रास आहे, प्रत्येक जागेवर त्रास आहे यांचा.
पुढची भूमिका काय मग तुमची पुढची भूमिका काय? पुढची भूमिका काय?
शांततेत तर मोर्चे सुरूच आहेत.
नाही मग राजीनामा,
आता हे नाही थांबले तसं तसे उत्तर द्यावंच लागतील ना.
आपण राजीनामा दिला तर प्रश्न मिटणार आहे का?
राजीनामे फिजीनामे आणखी पन्नास की, पण ज्याच्यातला जरी सुटला सुट्टी नाही हा. ती मंत्री होय तिकडे नाही तर मंत्री होय.
मुख्यमंत्र्याला इशारा आहे, मुख्यमंत्री मुख्यमंत्र्याला इशारा आहे का डायरेक्ट?
आता मुख्यमंत्र्याला तर तीनदा सांगितलं आतापर्यंत. आज जर मी मी आज स्पष्टपणानं फोन करून त्याला सांगणार आहे किंवा उद्या हे चाललेला अतिरेक चांगला नाही, हे जातीय तेढ निर्माण करायला लागली.
तुम्ही भेटले का नाही मग एवढ्या दिवसात?
एवढा खून होऊन बी हेच आरोपीला संभळीत येत, हेच आरोपीला जीव घालते.
नाही, या घटनेला पंधरा ते वीस दिवस झाले, मग मुख्यमंत्र्याशी तुम्ही बोलले का नाही? कारण की दस असतील ते मुख्यमंत्र्याला जाऊन भेटले, ते सोनवणे पण तुमचे खासदार ते भेटले, तुम्ही का नाही भेटलात मग?
हे बघा आमचे काय आहेत खासदार, ते सगळे एकच येत.
सोनवणे पण
आता सगळे एकच येत. महाविकास आघाडी काय, महायुती काय, यांचं काय, हे राजकारणी लोक आहेत. आमचा लढा सामाजिक,
ओके, म्हणजे
नाही नाही त्याला धरून एक
आमचा लढा सामाजिक.
ते ते राजकीय, मग ते राजकीय तुम्ही वेगळा, मग दोन भूमिका वेगळ्या आहेत का तुमच्या?
प्रश्न आहे एक मिनिट, त्याला धरून प्रश्न आहे. मग राजकीय, हा राजकीय नेते दिसत आहेत साहेब तुमच्या मंचावरती आता राजकीय नेते पण
अरे मग
हा मग
दिसत आहेत.
म्हणजे काय आता
हो, पण मग
समाजाचा मंच आहे तो सकल मराठा समाज.
त्याला नाव काय आहे?
समाजाचं म्हणजे ना, मग
राजकीय सामाजिक सगळे या. मग हे सगळे येऊन चिटकत आहेत तिथं. हा मग आता आम्ही लेखीला हाक दिली जाऊ नये,
नाही, तुम्ही जाणं योग्य आहे, आम्हाला त्याबद्दल दुमत नाहीये.
मग त्यांनी ये नाही काय चुकीचं आहे? एका लेखाला न्याय द्या.
मग तुम्हीच म्हणता ना की ते राजकीय व्यासपीठ, मग तुमचीच भूमिका इथे डबल वाटते ना,
तुम्ही म्हणलात म्हणून.
अरे बाबा राजकीय ते मी त्यांच्या कवा बसलेलोच नाही.
मग ते तुमच्याकडे येतात का?
अरे मी त्यांच्याकडे येत नाही, ते माझ्याकडे येत नाही. समाजानं बोलवलं मग ते व्यासपीठावर सगळेच लेकीला न्याय देण्यासाठी
जरांगे साहेब वाल्मिक जरांगे साहेब वाल्मिक
मग त्यांनी असावं की नसावं, तुम्हाला काय वाटतं, त्यांनी असावं की नसावं,
सगळ्यांनीच असायला पाहिजे.
राजकीय की बिगर राजकीय?
आता ते राजकीय म्हणून येतात, पण त्यांनी बिगर राजकीय म्हणून यावं त्याच्यात महाविकास आघाडीनं पण आणि महायुतीनं पण.
पाटील संतोष देशमुखचा खून आता जवळपास महिना होत आला. वाल्मिक कराडचा त्यात सहभाग आहे की नाही हे अजूनही स्पष्ट होत नाहीये. फोन करून दाखवलं म्हणताय. आता जवळपास त्याचे सगळे आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत. चौकशीतून काय निष्पन्न झाले अजून काही स्पष्ट होत नाहीये. सरकार याच्यात काही लपवतंय का काय होते नेमकं?
लपू तर देणार नाहीत, मॅटर तर दबवू देणार नाहीत आणि जिरू पण देणार नाही. पण ते दाखवत नाहीत आपल्याला, ते म्हणते सांगता येत नाही तुम्हाला. विचारलं तर ते म्हणते तुम्हाला उघड नाही करता येत, मग नको करू आता.
पण मग मुख्यमंत्र्याशी तुम्ही मुख्यमंत्र्याशी विचारलंय का याबाबत?
मग काय मग मग याच्यावर काही लपवाय याच्यात काही लपवा छपी सुरू आहे काय वाटतं?
बोललात का मुख्यमंत्री?
मी बोलणार, मी मगाशीच सांगितलं, मी आता बोलणार, कारण जे दिसायला लागलं अंदाज राज्यातलं चित्र की हा धनंजय मुंडे बहुतेक असा अंदाज यायला लागला, शंका यायला लागली की फोन करून ओबीसीच्या नेत्याला उचकायला लागलाय काही ना.
नाही, तुम्ही मुख्यमंत्र्याला जाऊन भेटणार की फोनवर बोलणार?
त्याच्यामुळे सांगणं गरजेचं आहे, तेढ निर्माण करायला लागले जातीच्या.
हो, पण फोनवर बोलणार की जाऊन भेटणार मुख्यमंत्र्यांना?
नाही नाही फोनवरच बोलून भेटायला ते आम्हाला गरीब लोकांना भेटत असेल का त्यांना मोठमोठ्या टप्पू लागली.
ठीक.
आपल्याला
नाही, पण ट्राय तर केली का तुम्ही? ट्राय तर करणार आहे का भेटायला?